खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मी आवाज ऐकत होतो ना म्हणत आहेत आशाताई. अजय अजय जे पण बोलतात, आवाज आला बोलल्याचा छान दिसताय हो का? अजयचे पप्पा बोलतात, आवाज कसला आला बोलल्याचा? मी आवाज ऐकत बोलते ना, हो का आशाताई? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मी बास करते दादा, आता पाठवते. हो दादा, जेवण तुम्हाला पण. हो पाठवा, थोडंच पाठवा, उद्यासाठी जागा शिल्लक असू द्या. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. स्वागत आहे सर्वांचे. शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद.